जोतिबा डोंगरवर चैत्र यात्रेच्या पार्श्वभूमीवर अन्न प्रशासन विभागाने पेढे विक्रेत्यांवर कारवाई करत मुदत संपलेले 50,000 रुपये किमतीचे पेढे नष्ट केले आहेत. श्री जोतिबा यात्रेत प्रसाद म्हणून पेढ्यांची मोठ्या प्रमाणात विक्री होत असते. हे पेढे भेसळयुक्त असल्याच्या तक्रारी आल्या होत्या. त्यानुसार प्रशासनाने DN Shirke आणि मंगेश लवटे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 2 दिवसात पेढे विक्रेत्यांवर कारवाई केली आहे. या कारवाईत 50,000 रुपयांचे 150 किलो पेढे नष्ट केले आहेत. विक्रेत्यांकडील पेढ्यांची तपासणीही सुरू केली आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षी श्री ज्योतिर्लिंग यात्रा वाडी रत्नागिरी ही आता 21 ते 24 या काळात होत आहे. त्याच्या अनुषंगे यात्रापूर्व कामकाजामध्ये कामकाजाचे नियोजन केलेलं आहे. गेले 15 दिवस आमच्या अन्न आणि औषध प्रशासनातर्फे विविध अन्न विक्रेते तसेच हॉटेल उत्पादक यांच्या सगळ्या तपासण्या करून त्यांना योग्य त्या सूचना मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामध्ये अन्न सुरक्षा अधिकारी श्री लवटे यांनी यात सध्या या कालावधीमध्ये 150 किलो मुदतबाह्य झालेला पेढा, बर्फी असे नाशवंत पदार्थ जप्त करून जागेवर नष्ट केलेले आहेत. तसंच त्याची किंमत जवळजवळ 48,000 रुपये आहे.
मुदत संपलेले पेढे भाविकांच्या आरोग्यासाठी हानिकारक असल्याने उत्पादक आणि विक्रेत्यांवर मुदत कालावधीतील पेढे विक्री करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. BPNसाठी Kolhapur हून अमोल शिंगे.